तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूप मस्त आणि मजेदार गोष्ट घेऊन आलेलो आहे मित्रांनो. आजच्या गोष्टीचं नाव आहे मित्रांनो लाकूडतोड्याची कुऱ्हाड. तर मित्रांनो, ही गोष्ट तुम्ही पहिली ऐकली असेल, पण आत्ता नक्कीच ऐका, कारण ही गोष्ट खूप मजेदार आणि लहान मुलांसाठी स्पेशल गोष्ट आहे मित्रांनो. आणि गोष्ट चालू करण्याच्या अगोदर मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढे नवनवीन गोष्टी येतील त्या तुम्हाला ऐकायला मिळतील. यासाठी मित्रांनो गोष्ट आपल्या चॅनलला सबस्क्राईब पहिलं करून घ्या. तर गोष्ट चालू करत आहे लाकूडतोड्याची कुऱ्हाड. एक होता लाकूडतोड्या. तो अतिशय गरीब होता. तो रोज जंगलात जाऊन लाकडं तोडून आणायचा आणि ते विकून आपल्या कुटुंबासाठी पैसे कमवायचा. एके दिवस त्याला जंगलात सुक्या लाकडांसाठी खूप वेळ उन्हात फिरावं लागलं, पण फारसं लाकूड मिळालं नाही. उन्हात फिरल्यामुळे त्याला तहानही लागली. तो एका विहिरीजवळ गेला आणि तेथून पाणी काढून घेण्याचा प्रयत्न करत असताना त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली. विहीर फार खोल होती. त्याला त्याच्या तळाशी जाऊन कुऱ्हाड काढता येणे शक्य नव्हते. आजूबाजूला मदत करायला कोणीही नव्हते. त्याच्याजवळ एकच कुऱ्हाड होती. तीच पाण्यात पडल्यामुळे त्याच्याकडे आता लाकूड तोडण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी दुसरे कुठलेच साधन नव्हते. आता आपल्या कुटुंबाला खाण्यापिण्यासाठी अन्न, पैसे कसे मिळवावेत याचा विचार करून तो खूप दुःखी झाला आणि रडू लागला. त्याचं रडणं ऐकून एक परी प्रकट झाली. तिने लाकूडतोड्याला तो का रडतो आहे हे विचारले. लाकूडतोड्याने त्याची परिस्थिती सांगितली. परीने त्याची परीक्षा घ्यायचे ठरवले. तिने विहिरीत उडी मारली आणि जादूने एक चांदीची कुऱ्हाड घेऊन वर आली. लाकूडतोड्याला म्हणाली की ही तुझी कुऱ्हाड. लाकूडतोड्या म्हणाला, ही माझी कुऱ्हाड नाही. परीने पुन्हा उडी मारली. यावेळेस सोन्याची कुऱ्हाड घेऊन वर आली. लाकूडतोड्याने ती कुऱ्हाड सुद्धा आपली नाही असे सांगितले. परीने पुन्हा उडी मारली आणि यावेळी मात्र लाकूडतोड्याची लोखंडी कुऱ्हाड वर घेऊन आली. लाकूडतोड्याने हीच माझी कुऱ्हाड आहे असे सांगून ती घेतली आणि परीचे आभार मानले. लाकूडतोड्याने आपल्या खऱ्या कुऱ्हाडीपेक्षा अनेकपटीने किमती असलेली सोन्या चांदीची कुऱ्हाड सुद्धा खोटेपणा केला नाही. प्रामाणिकपणे आपली असलेली कुऱ्हाड घेतली. त्याच्या प्रामाणिकपणावर परी खुश झाली आणि त्याला बक्षीस म्हणून त्या सोन्या चांदीच्या दोन्ही कुऱ्हाडी दिल्या. लाकूडतोड्या खूप खुश झाला आणि त्या कुऱ्हाडी घेऊन आनंदाने आपल्या घरी गेला. तर मित्रांनो, अशी आहे आपल्या लाकूडतोड्याची गोष्ट. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या नवनवीन मित्रांपाशी आपल्या या गोष्टी शेअर करा.